शिराळा पश्चिम भागात संततधार सुरू असणाऱ्या पावसामुळे कुसाईवाडी पैकी दुरंदेवाडी, हुंबरवाडी दरम्यान असणाऱ्या ओढ्यावरील पाईपच्या साकवात कचरा अडकल्याने पाणी तुंबून राहिले. त्यामुळे ओढ्याच्या पाण्याचा प्रवाह बदलल्याने हुंबरवाडीकडे जाणारा रस्ता वाहून गेला. त्यामुळे ओढ्याच्या पाण्याचा प्रवाह बदलल्याने हुंबरवाडीकडे जाणारा रस्ता वाहून गेला आहे. त्यामुळे हुंबरवाडीच्या 30 कुटुंबांचा कुसाईवाडी व दुरंदेवाडीशी असणारा जवळचा संपर्क तुटला आहे. आज पाऊस कमी झाला तर शालेय मुलांना शाळेत, नागरिकांना दूध घालण्यासाठी, रुग्णांना दवाखान्यात जाता येईल. अन्यथा वाडीतून बाहेर जाता येणार नाही. त्यामुळे या रस्त्याची त्वरित दुरुस्ती करावी अशी मागणी ग्रामस्थांच्यातून होत आहे. रस्ता दुरुस्तीबाबत खासदार धैर्यशील मोहिते यांना भेटणार असल्याची माहिती कुसाईवाडीचे माजी सरपंच विनोद पन्हाळकर यांनी सांगितले.